नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईमध्ये मराठा आरक्षणासाठी मोठं आंदोलन उभं केलं होतं आणि त्यानंतर सरकारने निर्णय घेतला. त्यात सातारा गॅझेट आणि हैदराबाद गॅझेट असे दोन GR निघाले. त्यात विनोद पाटील यांनी आता खूप मोठं आणि महत्त्वाचं वक्तव्य असं केलं आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की हैदराबाद गॅझेटवरून लोकांमध्ये संमिश्र प्रतिक्रिया उमटताना दिसत आहे. विनोद पाटील यांच्या म्हणण्यानुसार काही लोकांनी सातारा गॅझेट आणि हैदराबाद गॅझेट या दोन्ही निर्णयाचं स्वागत केलं, मात्र काहींचं म्हणणं असं आहे की या दोन्ही GR वरून समाजाला त्याचा फारसा फायदा होणार नाहीत, असं त्यांनी स्पष्ट वक्तव्य केलं. म्हणजे हैदराबाद गॅझेट जर लागू झाल्यास तर 17 सप्टेंबरची वाट पाहायची अजिबात गरज नाही. ते जर लागू झालं तर 17 मिनिटात आरक्षण भेटू शकेल, असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे मित्रांनो की हैदराबाद गॅझेट जर लागू झालं असेल तर तात्काळ लागू व्हायलाच पाहिजे. म्हणजे वंशावळ जोडली तर कुणबी सर्टिफिकेट मिळतच. हा 2001चा कायदा आहे. म्हणजे GR जो आहे आत्ताचा, त्यात नवीन असं काहीही नाही, असं त्यांचं स्पष्ट मत आहे. म्हणजे जर GR तसं काही असेल तर विद्यार्थ्यांनी लगेच तहसील कार्यालयात जावं, अर्ज करावा आणि लगेच कुणबी सर्टिफिकेट घ्यावं. त्यांनी असं पूर्णपणे आपलं मत व्यक्त केलं आहे. तर बघूया आता यावरती सरकार काय म्हणतं, उपमुख्यमंत्री साहेब काय म्हणतात, मुख्यमंत्री साहेब काय म्हणतात किंवा अजून कोर्ट काय म्हणतं. तर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब सुद्धा करा.